ना मन स्थिर ना एकाग्र या जन्मतारखेच्या मुली असतात फार चंचल. एका गोष्टीवर त्यांचं मन टिकत नाही. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेच्या मुलींना कोणत्याच मुलाशी एकनिष्ठ राहता येत नाही. त्या मुलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून काही काळानंतर दूर निघून जातात. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये मुलांक 3 असलेल्या लोकांचं वैशिष्ट्य खूप खास आहे. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 3, 21 किंवा 30 जन्मलेल्या मुलींचा मुलांक 3 असतो. मुलांक 3 हा बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे. या मुलांकाचे लोक मनाने चलबिचल असतात आणि यांचे प्रेमसंबंध जास्त टिकत नाहीत. अंकशास्त्रानुसार या मुलींची आर्थिक स्थिती तितकी चांगली नसते. सुरुवातीला त्या घरच्यांवर अवलंबून असतात, पण वाढत्या वयाबरोबर त्यांची आर्थिक स्थिती सुधारू लागते. या मुलांकांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. एकवचनी स्वभाव यांना ठाऊक नाही. 3, 21 आणि 30 जन्मतारखेच्या मुलींची लव्ह लाईफ काहीशी किचकट असते. त्या दिलेल्या शब्दाला जागत नाहीत. मुलांक 3च्या मुली एकवचनी नसतात. त्यांचे एकापेक्षा अनेक प्रेमसंबंध होतात. प्रेमसंबंधात सुरुवातीला त्या फार गोडी गुलाबीने राहतात, मात्र नंतर प्रियकराला सोडून निघून जातात. या मुलींचे प्रेमसंबंध कायम राहत नाहीत, परंतु त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी राहते. काही वेळा एकापेक्षा अधिक लग्न होतात. मुलांक 3च्या मुलींची काही वेळा एकापेक्षा जास्त लग्न झालेली दिसतात. त्यापैकी त्यांचं पहिलं लग्न हे नेहमी फसतं आणि त्रासदायक ठरतं. यानंतर ते दुसऱ्या लग्नाकडे वळतात. स्वभावाने फार चंचल असतात या मुली. मुलांक 3 असलेल्या मुली एका जागी स्थिर नसतात. त्यांचं मन कोणत्या तरी एका गोष्टीत लागत नाही. त्यांचे मित्र देखील अनेक असतात, प्रियकर देखील एकापेक्षा अधिक असतात. उच्च शिक्षण घेतात. मुलांक 3 असलेल्या मुली सहसा उच्च शिक्षण घेतात. त्या खूप अभ्यासू असतात आणि त्या वाचन आणि लेखनात हुशार असतात. त्यांना विज्ञान आणि साहित्यात खूप रस असतो. त्या अभ्यासात यशस्वी होतात. वाढत्या वयासोबत आर्थिक स्थिती सुधारते. जर आपण त्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल बोललो तर त्यांच्या सुरुवातीच्या वयात त्यांची आर्थिक स्थिती फारशी चांगली नसते. सुरुवातीला त्यांच्या वडिलांना त्यांच्यावर खूप खर्च करावा लागतो, पण वाढत्या वयाबरोबर त्यांची आर्थिक स्थिती सुधारते. त्यांच्याकडे उत्पन्न एकापेक्षा अनेक स्रोत येऊ लागतात, मात्र अनेक वेळा त्यांना पैसे आणि मालमत्तेशी संबंधित खटल्यांनाही सामोरे जावं लागतं.
तसेच मित्रांनो, शब्दाचे एकदम पक्के असतात या जन्मतारखेचे लोक. जे बोलतात ते करून दाखवण्याची धमक, नुसत्या तोंडाच्या वाफा हा नाही यांचा स्वभाव. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेच्या लोकांना आपला स्वाभिमान फार प्रिय असतो. जे बोलतात ते करून दाखवण्याची वृत्ती यांच्यात असते आणि तसं करता आलं नाही तर यांना चैन पडत नाही. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक 9 असतो. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये मुलांक 9 असलेल्या लोकांचे वैशिष्ट्य खूप खास आहे. मुलांक 9 हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. या मुलांकाचे लोक त्यांच्या म्हणण्यावर खरे उतरतात. हे लोक मरेपर्यंत आपला शब्द पाळतात. या लोकांना कुणासमोर झुकणं आवडत नाही. हे लोक धाडसी आणि निर्भय देखील असतात. अंकशास्त्रानुसार मुलांक 9च्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. या मुलांकाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. मरेपर्यंत वचन पाळतात. अंकशास्त्रानुसार 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेले लोक प्रचंड हट्टी असतात. ते त्यांच्या शब्दावर खरे उतरतात. हे लोक मरेपर्यंत दिलेला शब्द पाळतात. हे लोक प्रतिकूल परिस्थितीतही शांत राहतात. तसेच ते निडर आणि धैर्यवान असतात. या लोकांना त्यांच्या स्वतःच्या जिद्दीवर कमाई करणं आवडतं. हे लोक कोणाच्याही दबावाखाली काम करत नाहीत. त्याचबरोबर ते कोणतंही काम अशक्य मानत नाहीत. दूरदर्शी आणि स्वाभिमानी असतात. मुलांक 9चे लोक स्वाभिमानी आणि दूरदृष्टी असतात. दूरदर्शी आणि स्वाभिमानी असतात. मुलांक 9चे लोक स्वाभिमानी आणि दूरदृष्टी असतात. या लोकांना त्यांचा स्वाभिमान खूप प्रिय असतो. त्यांची कोणी फसवणूक केली तर त्यांना ते धडा शिकवूनच राहतात. याशिवाय हे लोक स्पष्ट वक्तेही असतात आणि त्यांना मोकळेपणाने बोलायला यांना आवडतं. तसेच हे लोक वर्तमानावर विश्वास ठेवतात. पटकन येतो राग. मुलांक 9च्या लोकांना थोडा लवकर राग येतो, ज्यामुळे लोकांशी त्यांचे संबंध बिघडतात. या जन्मतारखेच्या लोकांना अगदी क्षुल्लक गोष्टीचाही पटकन राग येतो. एवढीशी गोष्ट झाली तरी ते लगेच हायपर होतात. एखाद्या माणसाचं बोलणं वागणं पटलं नाही तर ते त्याच्यावर दात खाऊन येतात. या लोकांचा स्वभावच मुळात तापट असतो. त्यांना इतका राग येतो की एका वेळेनंतर ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. शिस्तीचे असतात पक्के. अंकशास्त्रानुसार 9 मुलांकाच्या लोकांना शिस्त पाळायला आवडतं. त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या आली तरी ते त्या समस्येला अगदी धैर्याने सामोरे जातात. तर मित्रांनो, तुमच्याही मध्ये जर हे गुण असतील आणि तुमच्याही जर या जन्मतारखा असतील तर प्लीज राग मानू नका, पण अशा प्रकारचा जर स्वभाव तुमचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.